शेळीच्या बाळांचं स्वागत आहे आपल्या वाड्यावरती. मित्रांनो, हो का पाय आलाय, हो का पाय आलाय म्हणल्यावर आता करडू येते थोड्याच वेळात. मित्रांनो, आपलं दोन न्यू मेंबर ॲड झालेलं आहेत. हो का, वरडायला लागले ते. दादांनी आताच करडं काढले ते. आणि वायचं आपलं पेंट बोसा बघा, आधी पेंट ठेवलेली, आता हे म्हणजे कोकऱ्यांची खादगी आहे मित्रांनो. आपल्या दादांनी मित्रांनो खरूज काढलाय आपल्या शेळीचा. आता संध्याकाळी मस्तपैकी आपल्या बनवणार खापीचा खरूज. रामला तर चांगली गादी गावली बाबा. मित्रांनो, हे आपलं बातव्याने नाही का, ह्याचा आपल्याला शेकोटी बी करायला गावती. आणि हे काय आहे तुम्ही ओळखू शकता. सकाळी आपल्या शेळीचा खरोज काढलेला, त्यामुळं आपला खापीचा मस्तपैकी खरवस बनवलाय आईने. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळ आपल्याला भेटले एक चांगली खुश खबर. आणि ती खुश खबर म्हणजे काय, तर मित्रांनो आजच्याला आपली एक शेळी यायला झाली. आपल्या तीन शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. त्यातून पहिली जी शेळी येणार होती ती आज सकाळी सकाळी आम्ही झोपेतनं उठलो आणि शेळी वरडायला लागली, वरडायला लागली, तिला सोडून दिले. आता थोड्याच वेळात आपल्या शेळीला बाळबीळ होत्याल. कसली बाळबीळ होत्यात, काय होत्यात ते संपूर्ण तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. चला तर मग. ती आपली बाय वा वरडते हो का मित्रांनो, यायला झाले. आणि किती पिल्लं होत्यात काय जणू, किती पिल्लं होत्याल काय जणू. येते आता थोड्याच वेळात खुशखबर. दादा आले ते आता करड काढायला. हो का आता मित्रांनो, आता शेळीची करड काढणार आपलं दादा. दादा डॉक्टर तयार होणार, डॉक्टर. बसावली. और और और.
आईला का अजून लई टाइम आहे आधी.
शेळीच्या बाळांचं स्वागत आहे आपल्या वाड्यावरती. मित्रांनो, हो का पाय आलाय, हो का पाय आलाय म्हणल्यावर आता करडू येते थोड्याच वेळात. मित्रांनो, आपलं दोन न्यू मेंबर ॲड झालेलं आहेत. हो का, वरडायला लागले ते. दादांनी आताच करडं काढले ते. आणि मित्रांनो, पहिला आपला आमदार झाला ह्या सीजनमधला पहिला आमदार. आणि आता ही दोन करडं झाले ते. मित्रांनो, हे आहे आपलं फुलवरीचं शेत. आणि इथं आता त्यांनी बघा असा पाला काढलाय, तर आपला पाला गोळा करायचा आहे सगळा. बघ मेंढरांना चारा आहे. तर मित्रांनो, घरी आलेलो आहे आणि आपल्या आईने मेंढरं बिंढरं सोडून नाही बघा. वाघर दिसते का काय? नाही. आत्ताच आपण पाला बिला टाकून आले. ते मला पाला दाखवायचा होता तुम्हाला, पण पाला काय दाखवता नाही आला. आता गेल्यावरती दाखवत. आणि करडं बघायची कसली झाले. नो या ठिकाणी हे आमदार बघा, आमदार येते जवळ. तू नाही आता, तू नाही आमचा, तुझा तुझा तुझा, तू नाही आमचा. आता आम्हाला बाळ झाले. हो हो का आमचं बाळ. हो का मित्रांनो, कसं लाल एक झाले आणि हे काळे एक, दोन करडं झाले ते आपल्याला. आणि त्यातून हा आमदार आता त्यांना मारित असून म्हणत असून, तुम्ही कसं कोण आलाय, तुम्ही नवीन नवीन पाहुणं कोण आहे आमच्याकडं. तर दादा आता वाईच पेंट टाकते ते कोकऱ्यांना. पेंट आत्ताच आणले मित्रांनो, संपली होती. हो दादा, लाली पाठी का बोकड?
लाली पाटी.
आणि काळ?
उकुड.
मित्रांनो, पाड बोकड झाले राव, सकाळी बघितलं नाही पण दादा सांगते ते. आपली मेंढरं गेली सगळे निघून आणि ह्या आपल्या मॅडम बी गेल त्या मेंढराबरच नाही का, तिला नेलती करड सकाळी आईने पाजलेली, पण ती मित्रांनो तिला नाही का आईची माया गेलेली मित्रांनो पार तिकडं दोघा तिकडं वर ना एक झाड आहे दोघा, त्या झाडाच्या वर मेंढरं गेले ते आता, आणि तिथवर गेली ती शेळी, पण तिथनं जी माघारी पळून आली करडांसाठी, आता घरी पळून आल्यामुळं का दोन्ही पिल्लं हे एक हे एक बाहेर काढले आणि त्याला आपलं पेंट बेंट खायला ठेवले. आता मेंढरं जेव्हा वरून थांबून खाली येतील तेव्हा हिला घेऊन जायचं मेंढरात. वायचं आपलं पेंट बोसा बघा, आधी पेंट ठेवलेली, आता हे म्हणजे कोकऱ्यांची खादगी आहे मित्रांनो, ते ठेवलंय आता तिला. मित्रांनो आता करडं वाघरं टाकले ते आणि आपल्या मॅडमची मेंढराक जायची तयारी चालू आहे, त्याकरता आपलं दादा घेते ते आता दूध काढून हो का.
हो म्हणा.
आपल्या दादांनी मित्रांनो खरूज काढलाय आपल्या शेळीचा. आता संध्याकाळी मस्तपैकी आपल्या बनवणार खापीचा खरूज, कसलं बनवते काय माहित नाही, पण एवढं आपलं दूध निघलंय बुगलं वायच कमी बुगलं बरं. मेंढरा आपली आता पाण्यावाल्यात मित्रांनो हो का, इथं जरा वायच ताण्याले ते सकाळ धरून, तिकडे बी थोडं थोडं पाणी पिले ते, इथं वायच पाणी प्यायसाठी आणले ते. सकाळी पांगावलेल्या पाल्यावरती आता आपली मेंढरं आलेली आहेत हो का. इथं पाला जरा वाईट ढीक केलं तर आपल्याला वाटलं मेंढरं एवढाच पाला खात्याला, तिकडं जे पांगावलेला पाला तेवढंच मेंढरं खात्याला, पण मेंढरं आली आणि तो पाला लगेच खाल्ला. आणि इकडं दोन डीक ठेवलेले हो का, इथं एक होता आणि त्या तिथं एक, पण ते बी दोन्ही डीक पांगावले. आता ते खाऊन मित्रांनो दादांनी पुन्हा नवीन पाल्याचा एक ढीक तिथं पांगावलाय. आपले मेंढरं तरी बी खाते ते म्हणलं राव नाही खायची, पण सगळा पाला खाल्ला मेंढराने. चालली आता आपली मेंढरं वाड्याला मित्रांनो हो का. तर आता एवढ्या लवकर वाड्याला का चालवली माहिती का मित्रांनो, कारण का तर मेंढरांनी फुलवरचा कोबूचा पाला खाल्ला ना ते करपट करपट लय खातात, म्हणजे गवात नाही का वाळलेलं गवात, त्याला आपलं करपट करपट म्हणतो आम्ही. आणि ते उद्याच्याला वाय दादा म्हणलं बुडकं बाडकं राहू दे आता खाला एवढा खाऊ दे, आणि तिकडे नेऊ म्हणजे करपट खात्याला, म्हणजे ते वाळलेलं गवात. आणि वाड्याच्या तिथं व्हायचं वाळलेली 4-5 पडकं आहे, त्याकरता आपली लवकरच मेंढरं चालवली ते आता वाड्याला. आपली इकडं पटांगणाला मेंढरं, पण हे बघा डिशीबी मित्रांनो, हे रानं गेली आता, पहिली पडकं असायची तेव्हा तिथं एक चालले, इथं एक आणि इकडं खाली एक आहे आणि हो का इथं एक, 4 डिशव्यांचं काम चाललंय. हे रान संपलं आता. काय हो दादा, रान संपलं आता?
संपलं रान आता, हे गेलं सगळं रान.
हा, काय तयार होईल आता इथे?
आता इथे कंपन्या तयार होणार, तिकडचा पानशेत तिकडचा मालक आहे.
हा कंपन्या मित्रांनो,
मोठी बिल्डिंग चालली पलीकडे, ते बी त्याच मालकाची.
तो का पल्याड जशी मोठी बिल्डिंगचं काम चाललंय ना तसं या ठिकाणी काम होणार आहे आता. पण घरी आलेलो आहे आणि कोकरी बिकरी मिळाल्या हो का मेंढीला. आहे आपली करड मिळावली करड मित्रांनो हो का. चंगू मंगू आहे, काय नाव ठेवायचं? चंगू <laughs> चंगू मंगू, आपले चंगू मंगू त्यांच्या आईला भेटलेली आहेत. आता दूध प्यात्याला थोड्या वेळाने.
आता बोक्याला ते वराडती ते चांगली, त्यामुळं सडकाळा नाही काय आई यांना. हा पाच त्यांना पाजवायचं, त्यांना तो सडाला लावून दे एकदा. हो हो अर एकदा सड मित्रांनो, एकदा सड माहीत झाला ना त्यांना मग काय टेन्शन नाही. तो का एक तर एक लागलं नाही प्यायला. होय आई, एक प्यायला लागले, दुसरं बी आता आई पाचते. तर मित्रांनो आपल्या आईने आता भाकरी बनवली ते आपल्या. किती केल्या आहे भाकरी?
शेअर केले की
4 भाकरी केल्या मित्रांनो सकाळच्या 1-2 आहेत. आणि आता आपल्या भाकरी झाल्या ते मेंढरातलं बी काम बिम करायचे. दादा बी बसले ते चुलीच्या कडेला. लय गार मित्रांनो, 5 वा 6 वाजल्यापासून गारठा चालू होतो. तर हे आपली बघा कशी चुलीवरची भाकर, ही भाकर तयार. हा ही भाकर हरा भाजणार का काय करणार आता?
आता बसती तव्यात.
तवा चांगला गरम झाल्यावर तव्यात होती ना तयार.
हे का कडक कडक होती.
जाळ बघा ना कसं लागलाय त्याला.
आणि बारकी आपली एक दामटा केलाय बारकसा.
हा दामटा रामला तर चांगली गादी गावली बाबा. मित्रांनो हे आपलं बातव्याने नाही का, ह्याचा आपल्याला शेकोटी बी करायला गावती. आणि ते आपलं थोडासा डीजे इथं तर गार भरपूर लागतोय, त्यामुळं आपला काळो बघा कशी खोप करून बसलाय, आळो करून बसलाय त्याच्यात मस्तपैकी गडी. काळो झोप लागली काय? सगळी मेंढरं बी आता वाघरात घालावल्या ते. म्हणजे एक मित्रांनो एक 10-15 मिनिटापूर्वीच, कारण का इथं पडकानी जरा व्हायच कसान कुसान खात होती वांडून. अंधार पडल्यावर आपलं दादा मेंढरं वाघरात घालावत्यात. आणि या ठिकाणी आपली शेळी हिला बाहेर ठेवली, कारण का हिची पिल्लं जी आहेत ना मित्रांनो, ती अशी इकडं तिकडं मेंढरात आता भटकतील ना, त्याकरता तिची माया 2-4 दिवस माया बसस तर असं बाहेर ठेवायचं तिला. म्हणजे आता तिला बांधणार आपण, करडं आलणार. आईने आता दादांना चहा दिलाय. दादा मस्तपैकी चहा पित येते कोरा कोरा. दूध नाही आपल्याला आई, दूध नाही काय रे?
दूध नाही.
बारक्यांनाच पाजायला लागते मित्रांनो दूध, त्याकरता आता आपल्या आईने कोरा चहा दिलाय. मित्रांनो आई कायचं कालवण बनवणार आहे?
सोयाबीन.
तर आपली आई बनवणार आहे सोयाबीन. त्यासाठी घेते आता वाटण वाटून हो का, वाटण बिटाण घालून आपली मस्तपैकी सोयाबीन करणार आहे. आणि सोयाबीन आताच भिजाय घातली ना.
हा.
मित्रांनो सोयाबीन भिजाय काय जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं आपलं आता मस्तपैकी आई वाटण बिटाण वाटून घेते आणि कालवण तयार होणार आहे सोयाबीनचं. आपली शेळी बांधली मित्रांनो तिकडं वाघरात, तो का ती तिकडं वरडते आणि करडो करडो का हिथं ह्यांना असं बाजूला ठेवायला लागतं, कारण का ते शेळी मित्रांनो खाली बिली बसली ना की मग अंगाव बिंगाव बसते ना करडांच्या, त्याकरता तिला तिकडं बांधले आणि ह्यांना आपल्या वाघरात ठेवले. दायवर बी पडते, त्यामुळं म्हणलं त्यांचं संरक्षण होईल नाही का याने. आत्ता आपलं वाटण सगळं तयार झालेलं आहे, पाट्यावाईने वाटून घेतले आणि आता बनवायचे कालवण. तर सोयाबीन बी चांगली भिजली हो का, सोयाबीन बी मस्त भिजली आहे.
हा सोयाबीन बी चांगली भिजली. आता सोयाबीन मगाशी भिजावलेली, आता हिला अशी पिळून घेऊन कढईत टाकायची.
मित्रांनो, माळकरी लोकांचं मटण काय हो दादा?
हा.
हा.
माळकरी लोक खाते त्याला.
हा, मटण म्हणजे मी एकदा असं म्हणजे काय म्हणते तुम्ही म्हणसाल, पण मी असं ऐकलेलं बऱ्याच जणांच्या तोंडून, काय म्हणतात लोक, हे तुमचं कसं मटण असतं तसं हे माळकऱ्यांचं मटण आहे.
चांगली सुकी कोरडी करून घेतली ना, मग चांगली तळते.
हा, चांगली तळून घेतली तर खायला चांगली लागते हा.
हा, नाही तर वंगाळ लागते. आता ही सोयाबीन चांगली तेल टाकून तळून घ्यायची या.
तेल बी टाकलंय थोडस मित्रांनो आपलं. आपली सोयाबीन चांगली लाल परतली बघा, अशी चांगली लाल झाली ना मित्रांनो, खायला बी भारी लागते एकदम.
ही सोयाबीन चांगली लाल तळून झाली, आता त्यात चांगलं 2 चमचे मसाला टाकायचा.
मित्रांनो, आपला मसाला हो का कसं आहे, मसाल्यात चांगली परतून घ्यायची सोयाबीन. आधी लाल चांगली तळली मित्रांनो, आता परतायची हा.
आणि आता मसाल्यात चांगली तळून घ्यायची आणि मग हा चांगली परतून घ्यायची, मग हे वाटण टाकायचं.
परतून. हो का, वाटण आता टाकून घ्यायचे आपलं हे वाटलेलं वाट्या पाट्या.
आता त्याच्यासोबत वाटण चांगलं परतून झालं, आता हे वाटणाचं पाणी ओतून घ्यायचं.
तर मित्रांनो, आज संध्याकाळचं आपलं जेवण आलेलं आहे. हो का, मस्त रसरशीत झाले सोयाबीन, त्याबरोबर बाजरीची भाकरी. आणि हे काय आहे तुम्ही ओळखू शकता, सकाळी आपल्या शेळीचा खरोच काढलेला, त्यामुळं आपला खापीचा मस्तपैकी खरवस बनवलाय आईने. आणि तो का आपली आई देते बी दादांना बी खायला. आईने दिवसभर खरवस बनवलाय मित्रांनो, दादा बी जेवण करते ते.
बरं आहे का?
आणि हे आहे आपलं आजचं जेवणाचं ताट.
हा, आता येतोय ना.
तर मित्रांनो, आता आपण आपलं कांभोरून घेऊन आलोय झोपायला. हो का, या ठिकाणी आपलं सगळं कांबरून येईन, इथंच आपण अलगावरती झोपणार आहे आत्ता. आणि झोपायच्या आधी मित्रांनो एक व्हिडिओ उद्यासाठी आपला एडिटिंग बी करणार आहे, कारण का आता तुम्हाला आपण डेली ब्लॉग दाखवतो. तर मित्रांनो डेली व्हिडिओ म्हणजे तर आजचा हा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.